अशा प्रकारचे खिल्लार आहेत, पाहू शकता खिल्लार. एक गाय आहे अलीकडची, पलीकडची कालवड आहे. मामा, हे कोणाच आहेत?
कोणचं?
हे कालवडी.
आपलाय.
काय सांगताय कालवडी?
35.
आणि गायचं?
गायचं 40.
गाय गाभण आहे का?
हा.
कुठल्या वळूपासून?
ते ह्याचा आहे. ते गावात माझ्या बी लक्षात नाही बाबा, दुसऱ्या गावात ते आले.
कालवडीचं वय काय आहे?
दुसऱ्या ते दाताला चौसा आहे.
नाही नाही, हिचं दुसरं येत आहे. हिला कुठला वळू भरलाय काय?
ते आमचं जावं भरलेला, त्यालाच माहिती का आपण नाही ते आपलं त्याला नाव.
किती महिन्याची गाभ आहे आता?
आता 8वा महिना आहे.
8वा महिना. आणि ते कालवड?
कालवडीला.
ते आता गाप जाईल.
नाही ना, वय काय आहे कालवडीचं?
वय 2 वर्ष.
2-2.5 वर्ष.
हा, 2.5 वर्ष.
काय किंमत सांगताय?
तिचं आहे 35 आहे.
35. नाव सांगा की.
दत्तात्रय शंकरराव.
दत्तात्रय शंकर राऊत. गाव?
नरखेड.
नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोहोळ.
मोबाईल नंबर आहे बाबा?
आई.
सांगा की.
96 65 95 50 33.
96 65 95 50 33. ज्यांना कोणाला अशा प्रकारचे काजळी खिल्लार गाय खोंड हवे, खिल्लार हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता. धन्यवाद मालक. कालवड आहे, पाहू शकता, काजळी खिल्लार. मामा, कालवड कोणाची आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
ते मंगळ.
मंगळवेढ्याची. कुठल्या वळूची आहे?
ते ही शिंदे शिंदे.
शिंदे. कुठल्या गावचं?
खूप
खूप संगी.
हिवरगावाजवळच आहे.
खाजापूर.
चांगले चांगले.
वय काय आहे कालवडीचं?
7 महिने झाले, सातवा चालू आहे.
7 महिने. काय किंमत सांगताय?
17,000.
17,000 रुपये. नाव सांगा आपलं.
नितीन नारायण सरकळे.
नितीन नारायण सरकळे.
सरकळे. गाव मग आमचं गाव मंगळवेढा.
गाव मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे?
9307.
9307.
58.
58.
99 98.
99 98.
कमी जास्त करू कोण असेल तर.
कमी जास्त होतील.
कोण गिरायक शेतकरी असेल तर पाठवा.
पाहू शकता, अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
बहुत रेट है बाबा.
अशा प्रकारचे कालवड खोंड आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष येऊन यात्रेला भेट द्या. पाहू शकता गाई कशी आहे. खाली खोंड आहे हा. अशा प्रकारच्या गाय आहेत. अशा प्रकारचे मोठ्या मापाचे ताकदीचे बडाव बैल आहेत. बैल बाजार शांत आहे, खरेदी विक्रीला गिराईक नाही एवढं, त्याच्यामुळे मालक काय जवळ थांबना झालेत. अशा प्रकारची खिल्लार गाय आहे, पाहू शकता. काजळी खिल्लारमधून आहे, हुशार आहे. मामा, गाय तुमची आहे? गाब आहे का वेली? 8 महिन्याची गाब आहे. वळू भरला की इंजेक्शन? वळू काय इंजेक्शन कुठला? काय किंमत सांगितली मामा? 45 सांगितले. नाव सांगा आपलं.
लक्ष्मण सौदागर कांबळे.
लक्ष्मण सौदागर कांबळे, गाव सरकोली, तालुका पंढरपूर.
सौदागर कांबळे. सरकुली.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
नंबर सांगता येत नाही.
बरं, ठीक. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या पंढरपुरी म्हशी, पंढरपुरी रेडे आलेले आहेत, पाहू शकता. जस्ट कान कातरल्या ते म्हणून जखम झाली रेडीला, पाहू शकता. गाऱ्या डोळ्याचे रेडे, टिके, शिपटीला पायाला मागच्या पांढरे, असा पंढरपुरी रेडा. अशा प्रकारच्या म्हशींचा बाजार भरलेला आहे इथे कोपऱ्यात. पंढरपुरी रेडे जास्त आलेले आहेत. कालवड आहेत अशा प्रकारच्या. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. प्रत्येक जनावरात खोडे असतात, तशा म्हशीमध्ये बी असतात, बघून घ्यायचे आपापल्या माहितीच्या माणसाकडून.
अशा प्रकारचे पंढरपुरी रेडे आलेले आहेत मोठ्या प्रमाणात. पंढरपुरी रेडे व म्हशी खूप कमी आहेत, पंढरपुरी रेडे जास्त आहेत. अशा प्रकारचे रेडे आलेत मोठे, ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. हे इसबावी तालुका पंढरपूर या वळूची आपण 2 वेळा माहिती दिलेली आहे, पाहू शकता. काजळी खिल्लार वळू आहे, गळवण कमी आहे. या वळूंची पण आपण वेळोवेळी माहिती दिलेली आहे. सिद्धेवाडी जाधव यांचे वळू आहेत काजळी खिल्लारमधले, 2 वळू आहेत, पाहू शकता. इंदापूरला प्रदर्शनला आलते, कार्तिक वारीला इथंच होते. आणि आपण प्रदर्शनमध्ये सुद्धा नंबर ह्यांचे दिलेले आहेत. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. सर्व वळू मालकांचे नाव, पत्ते, फोन नंबर आहेत. जे लोकांना माहीत नाहीत, आडवळणे आहेत किंवा ज्याचे एवढं लोकांच्या ओळखीत नाहीत किंवा फेमस नाहीत, अशा सर्व वळूंचे आपण नाव, पत्ता, फोन नंबर दिलेले आहे. व्हिडिओ पाहत आपल्या लक्षात येईल. धन्यवाद. म्हैसूर खिल्लार क्रॉस कलोड आहे, पाहू शकता.
60,000 सांगितले, 60. मी तुम्ही काय म्हणताय, तुम्ही जात बघा आणि त्याची टाकळी बघा. अहो असे चित्रात चित्रात मिळत नाही.
बाबा
नीट बोला, नीटच करून देतो.
वय काय कालवडीचं?
काही घ्यायचं नाही बरं का. तुम्ही फेंडाळी करायची नाही, आम्ही फेंडाळी करायची नाही.
हां,
फेंडाळी तेवढी करायची नाही. दोन शब्दात काम होलं पाहिजे.
काय म्हणताय तुम्ही?
हा,
काय म्हणताय तुम्ही?
आम्ही काय नाही
किती किंमत म्हणले
60,000.
तुम्ही? 60 सांगितले.
हा,
वय काय कालवडीचं?
आता ते वयाचं तुम्हीच बघा तिकडे काय बघा. आमच्या काय देण्यात आहे आणि शेतकरी माणसं आम्ही काय कशाला देणार ठेवते.
बरं, कुठल्या वळूची कालवड आहे?
कवटळे कवटळी ही पंढरपूर पैसे कवटळी जवळ तिथं. अहो एकच नंबर काल बघायची काय. आणि शिस्तीला म्हणल्यावर भुजारच लागतं किंवा शिस्तीला म्हणल्यावर भुजार.
नाव सांगा की तुमचं नाव सांगा.
हा, पोपट वासुदेव जाधव.
पोपट वासुदेव जाधव, गाव कवटळी, तालुका पंढरपूर.
हा हा हा, हाय की.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
हो भाई घ्या.
मालकांचा मोबाईल नंबर घ्या, 966592088081, 9665928081. ज्यांना धन्यवाद मामा. तुम्ही कितीला मागितले तरी पण?
तुम्ही तुमचंच कळल्याशिवाय आम्हालाच कळत नसतं तर तुम्ही अंदाज
कुठून आला? कुठले पण गाव कुठलं?
कर्नाटक बेळगाव,
गाव कुठलं?
येळ्ळूर सुळगा,
तालुका?
तालुका बेळगाव,
तालुका जिल्हा बेळगाव.
स्टेट कर्नाटक.
यात्रेला आला?
यात्रेला.
अशा प्रकारच्या काजळी खिल्लार आहेत जुन्यातल्या. व्यसन नाही, जनावरातलं दिसते, बाजारात आणलेले पाहू शकता. मालक जवळ नसल्यामुळे असंच व्हिडिओ बनवावं लागतात, पाहू शकता. प्रदर्शनला आणले का विक्रीला? गाब आहे का खाली?
नववा चालू.
किती वेळ त्याला गाब आहे?
हे सहाव्या येताला गाभा.
हा, सहाव्या वेताला.
सहावा.
कुठल्या वळूपासून गाब आहे आता?
हे आहे आपल्या रोपयाचा वय आहे.
रोपळ्याचा.
हा,
किती महिन्याची गाब आहे?
नववा चालू आहे.
9वा महिना चालू आहे. काय किंमत सांगताय?
50.
दूध किती देते वासरू पिऊन?
दूध 2 लिटर, वासरू पण फुल.
सकाळी 2 संध्याकाळी 2 का सकाळी 1 संध्याकाळी 1?
सकाळ 2 संध्याकाळ 2.
का सतत घालून देते? घालावर. पाहू शकता काजळी खिल्लार आहे, सहाव्या येताला गाभण आहे म्हणतात.
नवीन जागेवर असल्यामुळे जरा ही करते.
पाहू शकता काजळी खिल्लार आहे.
मागच्या वाऱ्याने तुम्ही ह्याचीच मुलाखत नेली होती, कुठलं चॅनल काय म्हणलं तुम्ही?
मागच्या वारीला घेऊन गेलो.
तुमचं नाव पत्ता सांगा.
लक्ष्मण टाकळे, गणेश उकरंडे, उकरंडे,
लक्ष्मी टाकळे, गणेश उकरंडे, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
Mobile number 87 67 63 50 48.
87 67 63 50 48 48.
कासं हात घालून बघा की.
ते जरा खायला नवीन जागा असल्यामुळे तशी करते या नाही.
नाही पण नवीन जरी असली तरी काजळी खिल्लार शांत असते बऱ्यापैकी. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे, ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मग अशा प्रकारचे पण खोंड भेटतायत, ओळ बैल पाहू शकता. बऱ्याचशा लोकांनी कमेंट करून विचारलं होतं की वळू मालकांना खुराक विचारा, खुराकाचं कसं आहे. ज्या मालकाच्या ज्या ज्या मालकाच्या सक्तीप्रमाणे त्या मालकाकडे जो चारा उपलब्ध आहे, त्या भागात जो चारा उपलब्ध आहे त्याप्रमाणे त्याचप्रमाणे ते चारा घालत असतात. काही बागायती भागामध्ये गिनी गवत जास्त प्रमाणात असल्यामुळे ते गिनी गवत, मकाचा मुरघास जास्त घालतात. सोलापूर, विजापूर या जिल्ह्यामध्ये, चडचण, मंगळवेढा, सांगोला तालुक्यामध्ये ड्राय एरियामध्ये मोठ्या प्रमाणात ज्वारीचा कडबा उपलब्ध होत असणार आहे, तुरीचा भुसा उपलब्ध होत असणार आहे, त्या भागात तेच जास्त प्रमाणात हरभऱ्याचे आंब घालतात. राहिला खुराकाचा विषय तर तो ज्याच्या ज्याच्या सक्तीप्रमाणे खपरी पेंड, गोळे पेंड, भुसा काय घालायचं ते घालतात. तसं काही नाही, जनावराला त्याला जे आवश्यक आहे ते कशातून जरी भेटलं तरी ते जनावर चांगलं होतंय. अशा प्रकारची कालवडी भेटत आहेत बघा.
चंद्रभागेच्या वाळवंटाच्या परिसरामध्ये आणि
खिल्लार जनावरात सगळ्यात भारी खुराक म्हणजे खिल्लार जनावराला थोडं 2 तास जर फिरून आलं रानातनं, थोडं चरून इकडं तिकडं, तर त्याच्या नक्यांची झीज होते, नक्या वाढत नाहीत, कातन सतेज राहते, जनावर निरोगी सतेज राहतं. कारण खिल्लार जनावराला थोडं तरी फिरायला पाहिजे. अशा प्रकारच्या गाय आहेत. मालक कोणाचे आहे?
मालक नाही.
त्यामुळे मला ओळखू ना.
कुठल्या गावची काय आहे मग?
पुळूज आहे, पुळूज.
पुळची आहे.
पंढरपूर तालुका.
गाब आहे का खाली आहे?
1.25 महिने झाले लावून.
1.25 महिना म्हणजे अजून काय नाही.
हा, दात आत्ता.
काय किंमत सांगताय?
दात आत्ता काही झालाय, पाडलाय.
दात लावलाय. किती वय आहे आता? 2.5-3 वर्ष.
2.5 वर्ष.
किती किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
41,000, 41,000.
41,000. नाव सांगा.
प्रकाश गणपत बाबर.
प्रकाश गणपत बाबर. गाव? पुळुंज, तालुका मोहोळ, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे बाबा?
नाही.
अशा प्रकारचे खिल्लार भेटत आहेत तुम्हाला, काजळी खिल्लार. जनावराला कुठला बी चारा घातला तरी चालतोय, गवत.